नमस्कार, मी राहुल खोडसे. आज आपल्या केज येथे आवादा कंपनीच्या विरोधात जे काय उपोषण चालू होतं त्या ठिकाणी एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सर्वप्रथम या घटनेचा मी दुःख व्यक्त करतो आणि या घटनेत जे काही अधिकारी कर्मचारी दोषी असतील, तहसील प्रशासन असेल किंवा आवादा कंपनीचे अधिकारी असतील, जे कोणी दोषी असेल त्या सर्वांवरती कडक शासन करण्यात यावं ही आज मी या ठिकाणी मुख्यतः मागणी करतो. तसेच आज आता 4 वाजलेले आहेत तरीसुद्धा 12 वाजता मृत्यू झालेला आहे महिलेचा आणि 4 वाजले तरी त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी किंवा आवादा कंपनीचे कर्मचारी अजूनपर्यंत देखील पोहोचलेले नाहीत. तरी लवकरात लवकर त्या महिलेची योग्य ती तपासणी करून योग्य तो निर्णय लावून जे काही असेल ते योग्य ती उत्तरीय तपासणी करून लवकरात लवकर त्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्याची प्रशासनानं काळजी घ्यावी. तसेच या प्रकरणात जे काही अधिकारी कर्मचारी दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करून कडक शासन करावं व त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून उच्चस्तरीय चौकशी नेमण्यात यावी एवढी मी आज विनंती करतो आणि थांबतो.